आजचा दिवस घ्या ना सुट्टी. ती पडद्याची चाळा करत रोमॅन्टिक आवाजात त्याच्याकडे पाहत ती म्हणाली. नाही, अशी कशी सुट्टी टाकू आज? अरे काही नियोजन करावे लागते. एक दिवस अगोदर ऑफिसमध्ये इन्फॉर्म करावे लागते की मला दुसऱ्या दिवशी सुट्टी हवी. नाही जमणार आज. बूट घालताना त्याने मान वळवून तिच्याकडे पाहिले आणि तो पाहतच राहिला. तिचे डोळे दिपवून टाकणारे सौंदर्य कितीही पाहिले तरी प्रत्येक वेळी तिच्या नजरेत नव्याने जल्लोष व्हायचा. मी काय म्हणते ऐका हो. बोल ना, काय सांगायचंय तुला? त्याच्या पुढे अलगदपणे झुकत तिने पायात चढवलेले सॉक्स काढत तिच्या खोल गळ्याच्या ब्लाऊजमधून दिसणारे उरोज त्याच्या नजरेत भलतील याची काळजी घेत ती बोलत होती. हाफ डे तरी टाका हो. कालची रात्र आठवली की मला कसंतरी होतंय. तुम्ही नका ना जाऊ आज ऑफिसला. तुम्हाला पाहिल्यावर माझ्या पोटात फुलपाखरं उडायला लागतात आणि मनात एक अशांतता निर्माण होते. ती तुमच्याकडूनच पूर्ण होईल म्हणून हाफ डे तरी टाका आज. त्याच्या पायावरून सॉक्स काढत ती त्याच्या बाजूलाच बसली. खांद्यावर अडकवलेल्या बॅगेचा पट्टा हाताने ओढत त्याच्या कानात ती हळूच कुजबुजली. मला अजून किती तरसवणार आहात तुम्ही? त्याच्या गालावर ओठ टेकवत ती म्हणाली. कधी मिळतो का आपल्याला असा एकांत? त्याची बॅग बाजूला ठेवत तिने त्याला सोफ्यावर मागे सारले आणि ती त्याच्या बाजूला आली. लगोलग तिने त्याचा हात आपल्या खांद्यावर ठेवला. तिचे डोके त्याच्या छातीवर ठेवून ती त्याला म्हणू लागली. त्यानंतर काही क्षणात त्या दोघांची नजरानजर झाली. तो विस्फाटलेल्या डोळ्यांनी काय बोलावे न कळून पूर्णपणे तिच्या अधीन झालेला तिचं सौंदर्य निखरत होता. तिचा स्पर्श अनुभवत पूर्णपणे तिच्यात वाहत चालला होता. मुलं त्यांच्या मामाकडे गेली आहेत. मुलं घरी असली की आपल्याला संधीच साधता येत नाही. तुमची आई बाबा कुलदैवताच्या यात्रेला गेले आहेत. साहेब, असा वेळ सापडूनही मिळणार नाही आपल्या दोघांना. त्याच्या शर्टची बटणे काढत त्याचा चेहरा आपल्या चेहऱ्याजवळ नेऊन ती बोलत होती आणि मध्ये मध्ये त्याच्या चेहऱ्यावर हाताने चुंबन करत होती. परत कधी असा मोकळा वेळ मिळेल माहिती आहे का?
परत मग तुम्हीच माझ्या नको त्यावेळी मागे लागता आणि मी नको म्हटलं की रुसून बसता. त्याचा शर्ट काढून बाजूला टाकल्यानंतर तिने तिचे ओठ त्याच्या छातीवर टेकवले आणि त्याचा हात उचलत आणून तिच्या उजरांवर ठेवला. हातात आलेले तिचे उजर त्याने जोरात प्रेस केले. तिने एक मोठा सुस्कारा टाकला. हळू ना, सुट्टी घेतली असती तर अशी गडबड करावी लागली नसती. त्याच्या छातीवर ओठ फिरवत ती वर सरकू लागली आणि हळूच तिने त्याच्या ओठांवर तिचे ओठ टेकवले. ओठ एकमेकात गुंतले. त्याचे हात तिच्या पाठीवर फिरू लागले. दोघांचे श्वास हळूहळू चढू लागले. इथेच करणार का सगळं? मधूनच त्याच्या ओठापासून स्वतःचे ओठ विलग करत ती म्हणाली. तिचा फुगलेला श्वास, लाळेने ओले झालेले ओठ, प्रश्न विचारताना भुवयांची झालेली कमान आणि तिचं ते मोहक रूप, तो त्यापुरता घायाळ झाला होता. हो, इथंच. तो बोलत होता, पण तिने तिचे बोट त्याच्या ओठांवर ठेवले. तो थांबला. चला ना, बेडरूममध्ये जाऊ. ती रुंजुनत्या आवाजात बोलली आणि त्याच्यावरून उठली. तिने बेडरूमच्या दिशेने दोन पावले टाकली आणि मागे वळून पाहत म्हणाली, येताय ना? त्या आवाजाने जणू त्याला संमोहित केल्याप्रमाणे तोही तिच्या मागोमाग आत गेला. एकमेकांच्या प्रेमात आणि सहवासात रंगून गेले. आणि त्या दिवशी त्याने सुट्टी घेतली नाही तर तिने त्याला सुट्टी घ्यायला लावली. मित्रो, कथा छोटीशी होती पण इंटरेस्टिंग होती, म्हणून आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.